लय बोर झालं राव. तेरी झलक शरफी श्रीवल्ली.
ए कोण आहे तू भाऊ?
अगं भाऊ नको म्हणू, इथं काळजाला टोचतं माझे.
अरे तुझं काळीज काय मागच पडलाय.
अगं तू एवढी अप्सरावानी, तुला गावात पहिल्यांदाच पाहतो, तू कोणाकडे आली?
बाकीच्या पोरी मेल्यात का काय त्या बघ ना जाऊन गावातल्या.
पण मला तूच आवडली ना. मा- अगं माझं नाव आहे सचिन, नाव आहे माझं, भाऊ बिऊ म्हणू नकोस तू.
अरे जा. मी तुला विचारलं, मी तुला विचारलं तुझं नाव विचारलं का? नाही विचारलं ना. एक तर हे दाजी पण अजून आले नाही आणि काय बाबा कुठून कुठून येतात रे बाबा रे.
कोण दाजी येणार आहे?
अरे बाबा तू जा निघ. ए बाबा जा तू आता, माझं डोकं गरम नको करू, जा.
अगं माझं ऐकून तर घे.
अरे जा निघ.
अगं ऐकून तर घे,
ऐकून काय घ्यायचं तुझं, निघतोस का
तुझे दाजी येतील नंतर.
तू? जा. तोंड पण बघत नाही आरशात नीट, येतात कुठून कुठून. आणि हे दाजी एक
लय वाट पाहिले काय?
काय आता तुमच्यामुळे वाटच बघायला लागते मला.
अरे आपली ती गाडी पंक्चर झाली होती. आता पंक्चर गाडीवरती तर नेऊ शकत नाही ना, गचके आता रस्ते खराब येत.
काय तुम्ही पण ना
अगं गाडी पंक्चर झाली होती, तुला पंक्चर गाडीवर न्यायला काय नाही ग, पण ह्या गावातले खड्डे लय बेकार येत. ह्या खड्ड्यावरती जर आदळले असती तुला जखम झाली असती मग.
एवढी काळजी दाजी?
हे बघ, मेवणीची काळजी करणं हे दाजीचं कर्तव्य असतं, आणि मी बायकोपेक्षा जास्त तुझी काळजी करतो.
हो रिअली?
रिअली नाही, रिअल मध्ये
वाटत नाही मला असं काही, म्हणून एवढा वेळ मला उन्हात उभं केलं तुम्ही तिकडे.
वाटत नसतं त्याला. आता पंक्चर झालं, चार पाच नंबर होते तिथं, माझं काय चुकलं हा सांग बरं.
एवढी पण वाट नाही वय.
अगं तसं नाही, मग पाय पाय आले असते का एवढ्या लांब?
नाही ना,
मग एवढं पाच किलोमीटर नाही आले म्हणजे.
तुम्ही असताना मी पाय पाय यायचं का?
हा मग येडे, बस लवकर चल, इथं लोक लय चाबर आहेत गावात. अरे पण ते जाऊ दे, तू बॅग आणली नाही,
तुम्हाला भेटण्याच्या नादात बॅग पण विसरले मी.
पण मोबाईल बिबाईल आणला का?
हो तो तर आणला ना मी हे.
खरंच होय? कुठे?
हो हे बघ.
हा तू सगळं विसरू शकते पण ते मोबाईल नाही विसरू शकत. लय बाबा तुमच्या पोरींची बेकार सवय बाबा, त्या मोबाईल पाय तुम्ही एखाद्याचा जीव घेता ना बाबा. बस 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 चल लवकर, टप दिशी खप दिशी जाऊ आपण. इथं लय लोक डेंजर आहेत बाबा, अटॅक येतात लोकांना बघून. चल चल, नीट बसली का?
हो बसली, चला पकडलंय, चला
जरा पॅक धर दाजीला, एवढं पण नको पॅक धरू रे, लोक काय म्हणतील येडे. चल चल चल, मला तर घेर पण टाकते ना तो नादात.
दाजी चला.
<laughs>
लय दम लागला रा. वहिनी, ओ वहिनी, आहे का नाही वहिनी?
काय हो?
काय करते इकडं तुम्ही?
बसले न काय करणार आहे दुसरं?
अहो तिकडं त्या आबीला पाहिलं मी चौकात, ते कोणत्या तरी मुलीला घेऊन गेला.
कुठं? ते तसले नाहीत बघा, ते काय कुठं कुठं जात बीत नाहीत.
अहो तुम्ही जाऊन बघा.
तुम्ही कोणाला बघितलं असेल, तुमचा वहम झाला असेल.
नाही हो, तसं कशाला सांगेन मी, मी पाहिलं माझ्या डोळ्यांनी.
काय नाही तर का? होय बघा, तुम्ही पाहिलं तुमच्या डोळ्याने काही पण.
हो. अहो तिथं कोणती तरी मुलगी थांबली होती, आबी ना तिला बसून गाडीवर बसून घेऊन गेला. अहो चला मी दाखवतो तुम्हाला.
कुठं चला, माझा नवरा तसं नाही बघा, उगाचच काय बी नका सांगू तुम्ही.
अहो नाही हो तुम्हाला,
त्यांचं माझ्यावर किती प्रेम आहे तुम्हाला माहित तर आहे का?
अहो तुम्ही चला तुम्हाला दाखवतो मी.
अहो ते तसं करणारच नाही, दारू पितेल, जुगार खेळते, अजून काय बी करते.
अहो तुम्ही म्हणता ते बरोबर आहे, पण मी ना माझ्या डोळ्यांनी पाहिलं तेव्हा माझ्या पायाखालची जमीन सरकली. मी म्हणलं एवढं चांगले वहिनी असताना आबी असं कसं काय करू राहिला. चला तुम्हाला दाखवतो मी.
नाही होते काय असं करणार नाहीत
अहो तुम्ही चला तर, विश्वास ठेवा माझ्यावर.
असं म्हणताय का?
हा चला दाखवतो तुम्हाला.
चला बरं जरा बघूच.
आपल्यासारखं शेत कोणाचंच नाही. तरी तुझ्या बहिणीला ना मायाबद्दल काही आदर भावना वाटतच नाही का ग? नुसती येडवणी करीत असती. मी गाडी जरा कोपऱ्यात लावतो.
ताईला काय बोलू नका तुम्ही.
हा लय जीव आहे ताईवरती.
आहे पण
हाय ती गेल्यापासून तर मा दोन किलो वजन वाढलंय, नाही तर अख्खं रक्त पिती मच्छरासारखं मा, माहिती का तुला? चल तुला आपलं सगळं शेतबीत दाखवतो मस्तपैकी, घाऊ बिऊ. मी कसं दिसतोय आज?
दिसतात चांगले.
चांगला का लय चांगला? पण जरा लवकर चलत जा ग.
अहो दाजी हळूच चालता येतं मला.
अहो दाजी, अहो दाजी, दाजीची फार भाजी केली ये पुढं.
काय तुम्ही पण दाजी.
हे बघ, हा हे बघ, हा आपला गहू, याच्यात तुझी बहीण काहीच काम करत नाही.
चला. गहू असा येतो?
मग कसं येतो?
आमच्या घरी तर गव्हाच्या गोण्या येतात.
वा देवी पावली, मला नशीब झालं माझं. अगं आम्ही पिकवतो म्हणून येतं ते, तुम्ही नुसतं आहे तर खात्यापीठ करून. चल लवकर पुढं, तुला अजून लय काय काय दाखवायचंय.
चला.
चल.
काय काय दाखवताल दाजी?
अरे पहिलं बघ, हे बघ, हे काय माहितीये का तुला? मक्का. याचं याचं कणीस असतं असं एवढं असं, ते खाल्लं ना तर माणसाची बॉडी बनती.
म्हणजे
तुला दाखवतो मी ते कणीस. हे बघ, आपण उकडून खात नाही का?
हे
हा ते कसं खायचं माहितीये का? काय बाबा दाजीच्या नशिबातच भोग येतं, एक बायको एक तराची, मिळून एक तराची. फार काळजात बुडबुड आणलं तुम्ही दोघांनी माया फार. हे बघ, हे कणीस असतं बघ, हे. हे ना, हे असं कवळं खायचं,
काही पण ना. ओ दाजी बस करा,
एवढं खाऊन बघ, तू पण आग खाई चोरून खाशील. खा, अरे खाऊन बघ, अरे खाऊन तर बघ, दाजीचं कमाल.
मी नाही खाणार. नको नको,
तू खा खा, अरे दाजीने दिलं प्रेमाने, खा कसा खाता. हम्म
हे तर गोड लागतंय.
मग काय तुला टीका देत होतो का मी?
आ
आणि इकडे मी कसा दिसतो सांग फक्त मला.
चल लय झाला आता, चल पुढे. येडे शेतकरी माणसाने शेतीच करावी.
बरोबर आहे, पण मला नाही येत ना.
हम्म चल
मग दाजी बोला,
तूच बोल आता.
काय तुम्ही मला एवढे गडबडीमध्ये बोलवून घेतलं इकडं?
अगे कंटाळा आला ग जीवनाचा.
तुम्हाला
काय सांगू तुला, तुझी बहीण नीट जगूनच देत नाही अगं मला.
माझ्या ताईने असं काय केलं तुम्हाला?
लय काय केलं रे तिनी, जिंदगी बरबाद केली माझी. मला असं वाटलं लय सुंदर दिसायची, लय भारी दिसायची, गोबऱ्या गोबऱ्या घालायची.
मग आहेच की सुंदर माझी ताई.
अगं सुंदर असून काय उपयोग आहे? नवऱ्याला टाइमवर काय खायला द्यावा, त्याला काय प्यायला द्यावा? हा कॉफीत कोणी मीठ होती का? लग्नाच्या पहिल्या दिवशी कॉफी आणली स्टाईल मध्ये, त्याच्यामध्ये स्टाईल मध्ये मीठ ओतलं. सकाळ सकाळ ओकलो मी पहाटे पाच वाजता. याला प्रेम म्हणायचं का?
जाऊ दे दाजी, समजून तुम्हीच घ्यायचं.
काय समजून घ्यायचं? म्हटलं आता मेवणीला बोलावा दोन शब्द प्रेमाचे, पण काय ते पण होत नाही. पण आता मला बोलायचंय, लय दिवस झाले मी त्याशी बोललो नाही बरं काय.
काय बोलायचं असं तुम्हाला?
अगं मेवणीला सगळं माहित असतं म्हणून तर बोलवलंय. तुला माहिती आहे का दाजीला काय पाहिजे, दाजीने काय खावा, दाजीने कसं राहावा, दाजीने कसे कपडे घालावा, दाजी कसे फिट राहतील, हे सगळं मेवणीला माहित असतं. पण बायकोला माहित असून सुद्धा ना बायको प्रेमान नवऱ्यासोबत वागत नाही ग. मला ना तुला बघितलं ना असं मनाला लई बरं वाटतं की बाबा आपल्या जीवाचं कोणतरी आहे, जीवाभावाचं आहे. असं दोन पाखरं एकत्र आल्यावाने, म्हणजे एका घरटात आल्यावाने वाटतं.
तुम्हाला असं थोडं जास्तच काय वाटत नाही असं वाटत नाही का?
ते जास्त नाहीये, ते लई कमी आहे ग. मला कधी कधी वाटायचं आपण बायकोला साडी देण्यापेक्षा मेवणीला द्यावा, बायकोला दागिने करण्यापेक्षा मेवणीलाच करावा. शेवट दाजीचा जीव असतो, जीव तुटतो दाजीचा, मग दाजीचं कर्तव्य असतं मेवणीला काय पाहिजे, मेवणीला काय द्यावा. तसं मला पण वाटतं ना येडे.
मग करा ना तुमचं कर्तव्य पूर्ण.
करल की आता कर्तव्य काय,
तुम्हाला किती घाम आलाय दाजी.
पुसकी मग नुसतं बघती का काय? बाबा किती जीव दाजीवर. असा जर माझ्या बायकोने माझा घाम जर रुमाने पुसला असता ना, मला देवच पावला असता.
काय पण ना.
पण आता देव नाही, राक्षस नाही, आणि मस्त बकासूर नशिबात पडलाय माझ्या देवा.
अहो चला ना वहिनी पाटापाटा,
अरे कुठं घेऊन चालला बाबा इकडं?
इकडं चालायला अभि, तुम्हाला दाखवतो चला.
इथं शेतात कशाला येतं बरं ते इकडं?
अहो मी पाहिलंय त्यांना जाताना, चला पटापटा पटापटा चला.
चला बरं.
तुम्हाला एक गोष्ट सांगू का दाजी?
तू बोलशील ना तस बोल फक्त.
मला आहे ना, जसं बघा मी पाचवीत होती, दहावीमध्ये होती, बारावीमध्ये होती, कुणीच मला एवढं जीव नाही लावलं जेवढं तुम्ही लावताय.
म्हणजे कोणी होतं का
अहो म्हणजे मित्र म्हणून असं कोणी मला जीव नाही लावला असं बोलते मी.
असं पूर्ण वाक्यात बोलत जा ग. काळजा धकधक वाढली होती माझ्या, अटॅक बिटॅक निघा चकला असतो मग. एकच दाजी तुझा येडे.
नाही दाजी, एवढ्या लवकर नका जाऊ तुम्ही.
अगं एक वेळेस बायको सोडून गेली तरी चालन, पण माझी मेवणी मला नाही सोडून गेली पाहिजे ग. लय जीव आहे ग मा तुझ्यावर, काय सांगू. जीव म्हणजे असा नाही, एक मित्राच्या नात्याने एक बेस्ट फ्रेंड असतं ना तसं.
बेस्ट फ्रेंड काय म्हणतात त्याला?
Best friend.
हा ते तुला इंग्लिश येते ग, मी पाचवी फेल त्या माईला इंग्लिश शिकायच्या वेळेस आम्ही वेगळेच काहीतरी काम केले. <laughs> वेगळे काम म्हणजे अगं कपडे धु, हा कपडे धुतले, भांडे धुतले, असं सांग.
मला कळतंय तुम्हाला काय बोलायचंय.
लहानपणी माझे भांडे घासून घ्यायचे माझ्याकडून, ती मी साबणच्या जागी राख लावायचो ना, ती मला वेगळी सवय लागली ग.
मग आता नाही करू शकत का तुम्ही ते?
आता मोठा झालो, आता बायको आहे, आता बायको घासीन भांडे घासती, कधी कधी मलाच घासायला लावते.
तुम्ही तर बोलता की तिने तुमचं जगणं हराम केलंय.
केलं रे लय जगणं हराम केलंय. आणि तू एवढी सुकून का गेली? तुला काय घरचे खायला देत नाही का?
अहो दाजी खाते की मी, पण मला आठवण येत असते ना कधी कधी तुमची.
आय माझी आठवण
हा म्हणजे माझं कोणी मित्र नाही ना मग.
काय सूर्यपश्चिम, अच्छा म्हणून म्हटलं सूर्य पश्चिमेला उगवला का काय आज मग?
नाही अहो दाजी, म्हणजे मैत्री मित्र असं कोणी नाही ना, तुम्हीच आहे फक्त. मग कधी कधी येते आठवण मला.
मग तू फार दोन वर्षानंतर आली, तुला काही वेळ नव्हता का?
अहो दाजी वेळच नाही भेटत मला.
अगं कसं असतं माहितीये का, ती माझी भांगार बायको नुसती टपकती, कोणा संग फोनवर बोलायचं तरी नुसती टपकती. तिला काही काम धंदा आहे का नाही? हा
आता तुम्हाला माहिती दाजी, तुमची बायको.
हा तिला माहित नाही.
काय झालं?
आली बाई तू, ते बोलत होतो आता तुझीच बहीण आहे.
काय आणि तू इकडे कशाला आली ग?
अगं ताई दाजींनीच बोलवलं होतं.
हा मीच बोलवलं होतं, ती म्हणली ऐकून तर घेशील का तू?
कशाला बोलवलं होतं? ऐकायला लागले ना मग.
आता नुसतं रानच हाकीत असती, नवऱ्यावर विश्वास कर, एक मिनिट ऐक, थांब जरा दम घे,
काय ना किती ऐकायला लागले, बोला.
आता पटला ना वहिनी विश्वास?
पटला ना आता विश्वास? बरं झालं तू तर दाखवलंस मला.
थांब, त्याचा विश्वास खोटा होईल, तू थांब. ती काय म्हणली, मला फोन केला रात्री, मग म्हणलं ये तुला जर बहिणीची आठवण असली तर मी भेटून भेटून देतो. मग मला म्हणली दाजी जरा शेत दाखवा. मग मी तिला मका दाखवली, मग मी तिला गहू दाखवले, आपला हरभरा दाखवला, मग आता म्हटलं संत्र दाखवले, बिचारी दमली.
होय, अजून काय बाकी राहिलं का नाही दाखवायचं?
अगं मग संत्र राहिले होते, दमली ती, मग ये देऊन बसलो आम्ही गप्पा मारीत.
होय, लयच भारी गप्पा चालल्या होत्या. तुला काय लाज बीज वाटत नाही का ग? इथे बसलीस.
गप्पा भारी गप्पा. अगं मी तुझ्याबद्दलच सांगत होतो, माझी बायको लय चांगली आहे, लय मला जीव लावती.
लय चांगली आहे. हा,
अगं ताई तेच सांगत होते दाजी की तू त्यांना खूप.
मी ऐकलं, तू तर बोलूच नको, मी सगळं ऐकलं तू काय काय बोलली काय काय नाही ती.
हा तुला तर मला वाईटच करायचंय, जाणून बुजून काही बोलती.
मला वाईट करायचंय.
तू बायको नाही बाबा, तू साक्षात देवी माझ्या नशिबात आलेली. तू आरती करावं, जय देव जय देव जय माझी बायको, नवऱ्याला करती तू खव खव बायको. मला असं गाणं काढावं लागन कायम आयुष्यभर, तीच आरती करावं लागन तुझी.
हम्म.
कमीत कमी मेहुणी आली एखादी प्रेमाने बोल,
अहो जरा तरी लाज, ज्याने माणसाला लाज ठेवा जरा तरी.
जनाची आणि मनाची लाज आहे म्हणून तिला म्हणून तिला शेत दाखवायला घेऊन आलो मी येडे.
लाज आहे म्हणूनच इथं घेऊन आलोय मला मी, आहे का नाही?
अगं ताई तू ऐकून तर घे की.
हा, शेत दाखवाय. तुला मला फोन बिल लावायचं कळलं नाही?
ताई तुला मी फोन केला तुझा तुझा फोनच बंद लागत होता.
कधी केलता? हे तुम्हाला रात्री फोन केलता ना मी यायला लागले म्हणून?
मग मी पण तुला फोन केला, तू सायलेंट करून ठेवी, तुला सगळ्यात घाण सवय कळतंय मला.
माझा फोन कधी सायलेंट नसतो, कळलं ना? एक पण मिस कॉल पडलेला नाही माझ्या फोनवरती.
तो मोबाईल अँटिक असेल.
मी आता आले घरी म्हणून कळलं मला की एवढं तुम्ही कांड करलात म्हणून, मला माहित पण नव्हतं.
कांड कसला कांड? अरे काही पण नको विचार करू येड्या. मेवणी माई, मेवणी सोबत कोणी असं बोलतं का? हा बायको आहे तू माई, तू असे बोलल्यावर ती उद्या काय म्हणेन, बायकोच नाही ताब्यात.
ते आता काय कळत नाही, तिथं लहान आहे, पण तुम्हाला तर कळलं पाहिजे ना.
मला काय, मी काय मग म्हातारा झालोय का आता?
हा, म्हातारे झालोय का?
अरे कमीत कमी नवऱ्याच्या पाया पड, दर्शन घे. नवऱ्यात मिळून एवढं घेऊन आलाय तुझ्या बहिणीला तुला भेटायसाठी घेऊन.
पाय हा शेतात आणले ना.
अगं तिला संत्र खायचे होते, हे बघ आता तोडून देतो ना दोन चार, खाऊ दे, पोट तरी भरेन बिचारीच.
होय, घरात जेवायला नाही का आपले?
अरे कसं असतं, पाहुणे आले ना त्यांना आपल्या शेतातलं खाऊ घालायचं, ताकद येते, मॅनॅलिटी पावर येते माणसाला येडे. अगं चुकीचा विचार नको करत जाऊ. मला फक्त तिला संत्र आंबे चिक्कू खावले ना पाहुणे चांगले राहतात, मग त्यासाठी तिला इकडे घेऊन आलतो. तू ना कधी विचारच करीत असती.
होय,
मी माणसासंग बोला, अहो तुम्ही कोणासंग बोलता? अगं संशय नव्हते घेत, तू आज संशय घ्यायला लागली का? हा
काहीतरी वाटू दे जावं जरा तरी काहीतरी. आता असं मला काय जास्त बोलायचं जमत नाहीये म्हणून शांत बसले मी.
हा नंतर आपण संध्याकाळी बोलू काय बोलायचं ती, मग बोल.
हा बर, तुझं काय ग?
काय नाही अगं ताई, मी आली होती तिकडं.
त्या पोरांना दाखवून
हा तर हा तर तोच आहे ताई, ज्याने मला तिथं बस स्टॉप वरती छेडला होता.
ए, इकडे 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 काय
छेडलं होतं
छेडला होता त्याने मला.
सांगणाऱ्याचाच विश्वास नाही, सांगणारा छेडून गेलाय.
गाणे म्हणत होता माझ्या भोवताली फिरून फिरून.
वा वा वा, काय शान आहे माणसावरती विश्वास करीत तू.
त्याला बघते आता. चल तू घरी.
थांब मला बोलायचंय. अगं थोडं, अरे संत्र खाऊ घालायचंय तिला. अरे अय ते दे. अरे काय आता मीच बायको.